सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी दुपारी आकाशात काळे ढग अचानक जमा होऊन जोरदार पावसाला सुरुवात झाली. पुन्हा एकदा अवकाळी पावसाने खेड तालुक्यात पश्चिम भागासह विविध भागात दमदार हजेरी लावली आहे. मागील 5 महिन्यांपासून पडणाऱ्या पावसाने शेतकरी हवालदिल झालाय. परतीचा पाऊस लांबल्याने तोंडाशी आलेले भाताचे पीक वाया जाण्याच्या भीतीने शेतकरी चिंतेत आहे. परतीच्या पावसाने मागील 2 आठवड्यापासून कधी वाऱ्यासह तर कधी ढगांच्या गडगडाटासह अचानक कोसळत थैमान घातलंय. या सततच्या पावसामुळे अनेक ठिकाणी भात शेतीचे नुकसान होण्यास सुरुवात झाली आहे. खेडच्या पश्चिम भागात भात शेतीची लागवड केली जाते. भात शेतीची आता कापणीसाठी तयारी सुरू झाली आहे. काहींनी तर मजूर घेऊन भात कापणी सुरू केली आहे, पण अचानक परतीच्या पावसाने धुमाकूळ घालून कापलेल्या भाताचे नुकसान केलंय. पावसाचे पाणी शेतात साचून राहिल्यामुळे शेतातील भाताची पिके आता आडवी पडायला लागली आहेत, तर उभ्या पिकांची कापणी करावी की नाही असा प्रश्न पडलाय. परतीचा पाऊस जास्त लांबल्यास पिकाला फटका बसू शकतो, त्यामुळे भात काढावे की नाही अशा दुहेरी संकटात शेतकरी सापडलाय. सलग 2 दिवस दुपारी 4 नंतर पावसाने खेड तालुक्यात धुमाकूळ घातल्याने हा स्वाती नक्षत्रातील पाऊस रब्बी हंगामातील पिकांना पोषक अनुकूल असून सध्या कांदा पिकांसह इतर पिकावरील कीड, मावा, रोगराई जाण्यास मदत होईल असे काही शेतकरी सांगत आहेत. आळंदी आणि चऱ्होली परिसरात सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्याचे पुणे लाईव्हचे दर्शक अरविंद तळेकर यांनी या भागातील व्हिडिओ पाठवून कळवले आहे. गेल्या 2 दिवसापासून पावसाचे पुनरागमन झाले असून ऑक्टोबर महिना अखेरीस परतीच्या पावसाने चांगलेच झोडपून काढले. सोमवारी 27 ऑक्टोबर रोजी दुपारी ढग दाटून आले. त्यानंतर दुपारी काही वेळ आणि सायंकाळी पावसाची संततधार सुरूच होती. सतत पडणाऱ्या या पावसामुळे हवेत पुन्हा गारवा निर्माण झालाय. मान्सूनचा परतीच्या पावसाने मागील 15 दिवसापासून सुरुवात केली आहे. 1-2 दिवसांनी अधूनमधून काही अंशी पाऊस पडत होता, मात्र आता दररोज पावसाने जोरदार बरसात सुरू केली आहे. आकाशात काळे ढग अचानक जमा होऊन जोरदार पावसाला सुरुवात होत आहे. खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील काढणीस आलेल्या भात पिकांना अवकाळी पावसाचा फटका बसण्याच्या शक्यतेने भात उत्पादक शेतकरी वर्ग हवालदिल झालाय. सध्या भीमाशंकर अभयारण्य परिसरातील भात काढणीच्या कामांना सुरुवात झाली आहे, तर उर्वरित भागातील भात काढणीच्या कामांना गती येणार असताना अवकाळी पावसाने वादळी वाऱ्यासह मागील काही दिवसात दमदार हजेरी लावल्याने हातातोंडाशी आलेली भात पिके आडवी होत असून शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण पसरले आहे. सततच्या पावसामुळे यंदा बटाटा पिकाचे क्षेत्र घटल्याने बटाटा लागवडी उशिरा झाल्या. सध्या बटाटा काढणीची कामे अंतिम टप्प्यात आहेत. बटाट्याचे अत्यल्प उत्पादन निघणार आहे. त्यातच अपेक्षित बाजारभाव नसल्याने बटाटा उत्पादक शेतकरी अडचणीत आला आहे.